हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविध. मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, मी वृषाली वीरा आपलं स्वागत करते आपल्याच चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aniruddha's motivational channel. कसे आहात सगळे? अपेक्षा ठेवते की तुम्ही सर्वजण खूप छान असणार आणि असावे तशी बापूंचरणी मनापासून प्रार्थना. चॅनल जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. तर सध्या आपला विषय सुरू आहे हनुमान चालीसा. जो हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत आहात त्यांच्यासाठी सांगते की सध्या श्री गुरु चरण मास सुरू आहे, जो वटसावित्री पौर्णिमा ते गुरुपौर्णिमा या एका महिन्याच्या कालावधीत असतो. म्हणजे या एका महिन्याच्या कालावधीला श्री गुरुचरण मास असं म्हणतात. बापूंनी आपल्याला सांगितलेलं आहे की या श्री गुरुचरण मासमध्ये आपण कमीत कमी एका दिवशी तरी एकशे आठ वेळा हनुमान चालीसा ही वाचायला पाहिजे. म्हणजे आजचा ब्रह्ममुहूर्त तर उद्याचा ब्रह्ममुहूर्त, म्हणजे दिवसभरामध्ये आपण एकशे आठ वेळा हनुमान चालीसा आपल्या सोयीनुसार वाचून ती पूर्ण करायची आहे. तुम्ही सलग बसले तर खूप चांगली गोष्ट आहे, नाहीच तुम्हाला शक्य सलग बसणं, तुम्ही टप्प्याटप्प्याने हनुमान चालीसाचं पूर्ण एकशे आठ वेळा वाचन करू शकतात. ठीक आहे. तर आपल्याला माहिती आहे की हनुमान चालीसा हे हनुमंतांचं अतिशय लोकप्रिय असं स्तोत्र आहे आणि जे जगामध्ये सगळ्यात जास्त पठण केलं जातं. ठीक आहे. हनुमान चालीसा ही श्री तुळसीदासजींनी सोळाव्या शतकात लिहिली आहे, ज्याच्यात चाळीस कडवी आहेत. ज्या ठिकाणी श्रीरामांची स्तुती सुरू असते, ज्या ठिकाणी श्रीरामांची कथा, भजन, कीर्तन, नामस्मरण सुरू असतं, त्या ठिकाणी हनुमानजी कुठल्या ना कुठल्या रूपात आपली हजेरी तिथे लावत असतात. आणि हनुमान चालीसेच्या नित्य पठणाने आपल्या भोवतीने एक सुरक्षा कवच निर्माण होतं, जे आपल्याला नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट बाधा, वाईट विचार, भीती, सगळ्यात महत्त्वाचं भीती, यापासून आपल्याला दूर ठेवत असतात. असे अनेक अनुभव आहेत. ज्यांना नसेल अनुभव, म्हणजे ज्यांना या गोष्टीची भीती या गोष्टी असतील, ज्यांना रात्रीची भीती वाटत असेल, त्यांनी हनुमान चालीसेचं नित्यपठण करायला हवं. असंही आपण सगळ्यांनी हनुमान चालीसेचं रोज नित्यपठण कमीत कमी एक वेळा तरी वाचायला हवं. बापूंनी पण आपल्याला नित्य उपासनेमध्ये सांगितलेलं आहे की आपण दिवसभरातून कमीत कमी एक वेळा हनुमान चालीसा वाचायला हवी आणि रात्री झोपण्याच्या अगोदर तीन वेळा आपण हनुमान चालीसा वाचायला हवी. त्याचे खरंच खूप चांगले फायदे किंवा चांगले अनुभव आपल्याला येत असतात. तर हनु ही जी हनुमान चालीसा आहे त्याचा नेमका अर्थ काय आहे की ती म्हणजे काय, हनुमान चालीसा म्हणजे काय? बघा, आपण जे एखादं स्तोत्र वाचतो ना, त्या स्तोत्राचा जर अर्थ आपल्याला माहिती असेल, त्या स्तोत्राचा अर्थ आपल्याला कळत असेल, तर ते स्तोत्र वाचताना आपली रुची अधिक निर्माण होते. त्या स्तोत्राचं चांगल्या प्रकारे आकलन आपल्याला होत असतं, बरोबर आहे. तसं बघायला गेलं तर हनुमान चालीसा खूप असे खूप कठीण शब्द आहे आणि खूप किचकट आहे असं बिलकुलच नाही. बऱ्याचशा बऱ्याच ओवींचा अर्थ आपल्याला सहज समजून येतो, पण नेमका अर्थ काय आहे तोच आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि माझ्या मते तुम्हाला आजचा व्हिडिओ पण नक्कीच आवडेल. चला तर मग बघूया आपण की हनुमान चालीसेचा अर्थ काय आहे. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सोनू निगम, गायक सोनू निगम जे आहेत त्यांचा जो अनुभव आहे हनुमान चालीसेचा, त्याची लिंक प्रोव्हाइड करणार आहे. तो अनुभव त्यांचा पाकिस्तानमधला आहे. त्यावेळेला ज्यावेळेला ते पाकिस्तानमध्ये गेलेले होते, त्यांच्या माझ्या मते एका कॉन्सर्टसाठी गेलेले होते ते, तर ती लिंक मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. तुम्ही तिथे जाऊन त्या लिंकवर क्लिक करून त्यांचा तो अनुभवसुद्धा ऐका, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि कसं असतं ना, आपल्याला ज्यावेळेला एखाद्याचा अनुभव प्रत्यक्ष माहिती असतो, आपण ऐकत असतो, त्यावेळेला ते ते स्तोत्र वाचताना किंवा आपली उत्सुकता वाढत असते, बरोबर आहे, आणि आपलं मन पण लागत असतं त्याच्यामध्ये. ठीक आहे.
श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुरु सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायकु फलचारी.
अर्थ, श्री गुरूंच्या चरणकमलांच्या धुळीने आपल्या मनरूपी आरशाला पवित्र करून श्रीरामांचे निर्मल यशाचे वर्णन करत आहोत, जे चारी फल म्हणजे धर्म, मोक्ष, अर्थ, काम प्रदान करणारे आहे.
बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार.
अर्थ, हे पवनपुत्र, मी आपले सुमिरन करत आहे. मला शारीरिक बल, बुद्धी, विद्या देऊन माझ्या विकारांना तुम्ही हरून घ्या.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
अर्थ, हे हनुमानजी, आपला विजय असो. तुमचे ज्ञान आणि गुण सागरासारखे आहेत. तिन्ही लोकात म्हणजेच स्वर्गलोक, भूलोक आणि पाताल लोकात आपली कीर्ती आहे. हे पवनसुत अंजनी नंदन, आपल्यासारखा दुसरा कोणीही बलवान नाही.
महाबीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन बिराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा.
अर्थ, हे बजरंगबली, आपला पराक्रम विशेष आहे. आपण वाईट बुद्धी दूर करून सद्बुद्धी देणारे आहात. तुम्ही सोनेरी रंग, सुंदर वस्त्र, कानात कुंडल आणि कुरळ्या केसांनी सुशोभित आहात.
हाथ वज्र ध्वजा बिराजे, कांधे मुंज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन.
अर्थ, आपल्या हातात वज्र आणि ध्वजा आहे, खांद्यावर मुंज जनुकेची शोभा आहे. हे भगवान शंकरांचे अवतार, हे केसरी नंदन, आपल्या पराक्रमाचे गुणगान सारे जग करत आहे.
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया.
अर्थ, आपण प्रचंड विद्यावान आहात, गुणवान आणि कार्यकुशल पण असून श्रीरामांचे कार्य करण्यास अत्यंत आतुर असतात. श्रीरामांचे चरित्र ऐकण्यास आपल्याला अत्यंत आनंद होत असतो. श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता आपल्या हृदयात वास करतात.
सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे.
अर्थ, आपण सीता मातेला अतिसूक्ष्म रूप धारण करून दाखवले आणि भीषण रूप धारण करून लंकेचे दहन सुद्धा केले. भयंकर रूप धारण करून राक्षसांचा संहार केला आणि श्रीरामांचे उद्देश सफल केले.
लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हरषि उर लाए, रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई.
अर्थ, आपण संजीवनी बुटी आणून भ्राता लक्ष्मणाला जीवदान दिले, म्हणून श्रीरामांनी आनंदित होऊन तुम्हाला त्यांच्या हृदयात स्थान दिले आणि म्हटले, हनुमान मला भरतासारखा प्रिय आहे.
सहस बदन तुम्हरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहिसा. अर्थ, श्रीराम आपल्याला गळाभेट देऊन म्हणतात की हनुमान, तुझे यश उल्लेखनीय आहे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा म्हणजे सनकादिक म्हणजे श्री सनत, श्री सनकनंदन, श्री सनतकुमार, मुनी, ब्रह्म, नारद, देवता सर्व तुमचे गुणगान करतात. जम कुबेर दिगपाल जहाते, कबि कोबिद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. अर्थ, यमराज, कुबेर आणि सर्व दिशांचे रक्षक, विद्वान, पंडित, कवी कोणीही आपल्या यशाचे वर्णन करू शकत नाही. तुम्ही सुग्रीव आणि श्रीरामांची भेट घडवून सुग्रीवावर उपकार केले आणि सुग्रीवाला राजपद मिळवून दिले. तुम्हरो मंत्र बिभीषन माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. अर्थ, तुमचा उपदेश बिभीषणाने पण ऐकला आणि पुढे बिभीषण लंकेचा राजा झाला. कितीतरी सहस्र योजन स्थित सूर्याला तुम्ही गोड फळ समजून गिळंकृत केले. प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलधि लांघि गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते. अर्थ, सूर्याला गिळंकृत करणाऱ्या हनुमानाने श्रीरामांनी दिलेली अंगठी तोंडात धरून समुद्र पार केला आहे. यात काही आश्चर्य नाही. कठीणात कठीण काम आपल्या कृपेने सहज साध्य होते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना. अर्थ, तुम्ही श्रीरामांचे द्वारपाल आहात. तुमच्या परवानगीशिवाय कुणालाही आत प्रवेश मिळू शकत नाही. तुम्ही प्रसन्न झालात की श्रीरामांची भेट सहज शक्य होते. तुम्ही रक्षक असल्यावर कसलेच भय उरत नाही. आपन तेज सम्हारो आपे, तीनों लोक हाकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महाबीर जब नाम सुनावे. अर्थ, हे हनुमानजी, तुमच्याशिवाय तुमचा वेग कोणीच थांबवू शकत नाही. तुमच्या गर्जनेने तिन्ही लोक म्हणजेच स्वर्गलोक, भूलोक आणि पाताल लोक भयभीत होतात. जिथे तुमचे नामस्मरण असते तिथे भूतपिशाच जवळसुद्धा येऊ शकत नाही. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम बचन ध्यान जो लावे. अर्थ, हे हनुमानजी, आपल्या नित्य जपाने सर्व रोग, व्याधी आणि दुःख दूर होतात. हे हनुमानजी, जो नेहमी आपले मन, कर्म आणि वाणीतून ध्यान करतो त्याला आपण सर्व संकटातून मुक्त करतात. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. अर्थ, तपस्वी राजा श्री रामचंद्र सर्वश्रेष्ठ आहेत. त्यांचे सर्व काम तुम्ही अगदी सहज केले. ज्याच्यावर हनुमानांची कृपा असते त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊन न संपणारे शुभ फळ त्याला मिळत असते.
चारों जुग परताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अर्थ, चारही युग म्हणजे सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुगात तुमचे यश कलियुगात तुमचे यश व्याप्त आहे. विश्वात तुमची कीर्ती सदैव प्रकाशमान आहे. हे श्रीरामांचे भक्त, तुम्ही सज्जनांचे रक्षण करून दुष्टांचा नाश करतात. अष्टसिद्धि नवनिधि के दाता, असबर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा. अर्थ, माता सीतेच्या आशीर्वादाने तुम्हाला अष्टसिद्धी आणि नवनिधी विद्या प्राप्त झाली आहे आणि तुम्ही ती वेळोवेळी भक्ताला देत असतात. तुम्ही निरंतर प्रभू रामांच्या आश्रयात आहात, म्हणून तुमच्याकडे असाध्य रोगांचे नामरूपी औषध आहे. तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुबर पुर जाई, जहा जन्म हरिभक्त कहाई. अर्थ, आपले भजन रामांना पावते आणि जन्मोजन्मीचे दुःख दूर होते. अंतसमयी श्रीरामांच्या धामात जन्म मिळतो आणि जरी दुसरा जन्म मिळाला तरी रामभक्त म्हणूनच मिळतो. और देवता चित्त न धरई, हनुमत सेई सर्व सुख करई. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरै हनुमत बलबीरा. अर्थ, हे हनुमानजी, तुमची सेवा केल्याने सर्व सुख प्राप्त होते. अन्य कुठल्या देवाची भक्ती करायची गरज भासत नाही. जो नेहमी तुमचे नामस्मरण करतो त्याचे सर्व दुःख, संकट, पीडा नाहीसे होतात. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. जो सतबार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई. अर्थ, हे हनुमानजी, आपला त्रिवार जय जयकार असो. हनुमानजी, आपण माझे गुरु असून माझ्यावर कृपा करा. जो शंभर वेळा हनुमान चालीसेचे पठण करतो तो सर्व बंधनातून मुक्त होतो आणि त्याला परम सुखाची प्राप्ती होते. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरिचेरा, कीजे नाथ हृदय महाडेरा. अर्थ, श्री भगवान शंकरांच्या आदेशावरून हनुमान चालीसा लिहिली गेली आहे. ते स्वतः सांगतात की जो हनुमान चालिसेचे पठण करतो त्याला यश निश्चित मिळते. हे हनुमानजी, तुलसीदासजी हे श्रीरामांचे दास आहेत, म्हणून त्यांच्या हृदयात तुम्ही वास करा. पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप. राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप. अर्थ, हे पवन कुमार, आपण आनंद आणि मंगल यांचे स्वरूप आहात. आपण श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मणासहित माझ्या हृदयात वास करा.
तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. हनुमान चालीसेचा अर्थ मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या मते तुम्हाला नक्कीच आवडला असेल. त्याच्यामुळे ज्यांनी अजून पण हनुमान चालीसा वाचायला सुरुवात केली नसेल त्यांनी प्लीज सुरुवात करा. हनुमान चालीसेमध्ये हनुमानजींची, श्रीरामांची स्तुती आहे, जी आपण रोज वाचणार आहोत आणि ते वाचणार असू आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याचे अधिक चांगल्या प्रकारचे बेनिफिट्स मिळणार आहेत. आपण काय पण आपल्या मुलांनाही आपण कमीत कमी एक वेळा तरी हनुमान चालीसा रोज वाचायला सांगायचीच आहे.
ठीक आहे, चला तर मग आजपुरता एवढंच. कसा वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? माझ्या मते नक्कीच आवडला असेल. थोडा जरी आवडला असेल तरी प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. काही चुकलं असेल तर क्षमस्व. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा विषयासोबत. तोपर्यंत हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संविध.